Sadashiv Peth पुण्यातला मध्यवर्ती आणि नेहमीच गजबजलेला परिसर. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या राज्याच्या विविध जिल्ह्यातून येणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांसाठी सदाशिव पेठ हे एक मोठं हब आहे. इथे शेकडो अभ्यासिका आहेत. स्पर्धा परीक्षेची पंढरी अशी ही सदाशिव पेठची ओळख सांगितली जाते. हीच सदाशिव पेठ शनिवारी संध्याकाळी झालेल्या एका भीषण अपघाताने हादरली. पेठेतल्या भावे हायस्कूलजवळ 12 जणांना एका कारनं उडवल्याची घटना शनिवारी संध्याकाळी घडली. यामध्ये MPSCची तयारी करणाऱ्या 9 जणांचा समावेश असल्याची माहिती देण्यात येते. चहा पीत एकमेकांशी गप्पा मारत असताना अचानक आलेल्या कारनं त्यांना धडक दिली. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कार चालकाचा गाडीवरचा ताबा सुटल्याने हा भीषण अपघात झाला. या अपघातात आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, पण कारची धडक इतकी जोरात होती की त्यामुळे अनेक विद्यार्थी गंभीररित्या जखमी झालेत. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहेत. पण रविवारी त्यातल्या काही विद्यार्थ्यांचा MPSCचा पेपर असल्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या अपघाताची दखल घेऊन जखमी विद्यार्थ्यांना सगळी मदत करण्याचं आश्वासन दिलंय. तर पोलिसांनी कार चालक आणि त्यांच्यासोबत असलेल्या सहप्रवाशाला ताब्यात घेतलंय. या अपघाताचा CCTV फुटेजही व्हायरल होत असून विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियाही आता समोर आल्या आहेत. शनिवारी संध्याकाळी पुण्यातल्या सदाशिव पेठेमध्ये नक्की काय घडलं, हा नेमका अपघात कसा झाला, याबाबत प्रत्यक्षदर्शी आणि पोलिसांनी काय सांगितलंय याचीच सगळी अपडेट घेणारा आजचा माहितीचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पुण्यातलं सदाशिव पेठ परिसर म्हणजे हा मोठ्या गर्दीचा आणि अरुंद गल्ल्यांचा, इथल्या छोट्या छोट्या रस्त्यांवरून वाहनांची सतत ये जा असते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे अनेक क्लासेस, अभ्यासिका या भागात असल्यामुळे इथे नेहमीच विद्यार्थी मोठ्या संख्येने असतात. शनिवारी संध्याकाळी भावे हायस्कूलजवळ MPSCची तयारी करणारे काही विद्यार्थी तिथल्या श्री नाथसाई अमृतुल्य या चहाच्या टपरीवर चहा घेत होते. चहा पीत ते रस्त्याच्या कडेला एकमेकांशी गप्पा मारत उभे होते. त्याच दरम्यान MH 13 EPZ 354 नंबरची हुंडाई गाडी आली. टुरिस्ट गाडी होती ही. ही गाडी टर्न घेतल्यानंतर डाव्या बाजूने जाण्याऐवजी जोरात पुढे आली आणि विरुद्ध दिशेला चहा पीत असलेल्या या विद्यार्थ्यांना वेगाने जाऊन धडकली. ही धडक इतकी जोरात होती की काही कळायच्या आतच विद्यार्थी गंभीररित्या जखमी झाले.
या अपघाताचं CCTV फुटेजही आता समोर आलंय. या अपघातात एकूण 12 जण जखमी झाले असून त्यांच्यावर संचेती आणि मोडक हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत आहेत. यात 3 जण गंभीररित्या जखमी झाले असून 9 जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती देण्यात येते. माध्यमांमध्ये असलेल्या बातमीनुसार या अपघातामध्ये 57 वर्षीय किशोर भापकर यांच्यासह 45 वर्षीय अमित गांधी आणि समीर भालकीकर जखमी झालेले आहेत. तर इतर 9 जण हे MPSCचे विद्यार्थी असून त्यामध्ये 2 ते 3 मुलींचाही समावेश आहे. या अपघातानंतर लगेचच इथे लोकांची मोठी गर्दी गोळा झाली. सगळेजण विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी त्यांच्या दिशेने धावले. संतापलेल्या स्थानिकांनी कॅब ड्रायव्हरला बाहेर काढून त्याला चांगला चोप दिला. तसंच त्याला पोलिसांच्या स्वाधीन सुद्धा करण्यात आलं. त्यांची गाडीही पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली. अपघातावेळी एका प्रवासीही गाडीतून प्रवास करत होता, त्यालाही लोकांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं. या दुर्घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आरोपीला ताब्यात घेतलं, तपास सुरू केला. कॅब चालकाचे नाव जयराम शिवाजी मुळे असून तो बिबेवाडी परिसरातील समर्थनगर कॉलनी इथे राहणारा असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार चालक जयराम मुळे आणि त्यांच्यासोबतचा प्रवासी राहुल गोसावी हे दोघेही अपघाताच्या वेळी दारू प्यालेले होते. जयरामचा क्लचवरचा ताबा सुटल्यामुळे या गाडीनं 12 जणांना उडवलं. 27 वर्षीय चालक जयराम मुळे, प्रवासी राहुल गोसावी आणि गाडीचा मालक दिगंबर यादव या तिघांनाही ताब्यात घेतले असून त्यांच्यावर कठोरातली कठोर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. ड्रंक अँड ड्राईव्हच्या कलमांतर्गतही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल अशी माहिती विश्रामबाग पोलिसांनी दिली आहे. जयराम विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये मोटर व्हीकल ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. या गाडीचं पासिंग हे सोलापूर RTOतून झाल्याचं सांगण्यात येत आहे. या अपघाताबद्दल काही प्रत्यक्षदर्शींनीही माध्यमांना माहिती दिली आहे. चालक जयराम मुळे हा गाडी घेऊन टर्न घेत होता, तेव्हा गाडीचा वेग कमी होता, पण टर्न घेताना तो दारू प्यायला असल्यामुळे ब्रेक दाबायचं सोडून त्याने क्लचरवरचा वरच पाय दिला. त्यामुळे गाडीचा वेग अचानक वाढला आणि ताबा सुटून ही गाडी थेट विद्यार्थ्यांच्या अंगावर गेली. जयरामला गाडीतून बाहेर काढण्यात आलं तेव्हा त्याला धड उभंही राहता येत नव्हतं अशी माहिती प्रत्यक्षदर्शींकडून देण्यात आली आहे. या अपघातानंतर स्थानिक आमदार हेमंत रासने यांनी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी संपर्क करून या अपघाताची माहिती दिली. या 9 विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थी हे रविवारी MPSC गट क ची संयुक्त पूर्व परीक्षा देणार होते, पण आदल्याच दिवशी हा अपघात झाल्यामुळे त्यांच्या परीक्षेचे काय होणार, त्यांचं नुकसान होणार का, असे प्रश्न आता विद्यार्थ्यांसमोर उभे राहिलेत. याबाबत मुख्यमंत्र्यांशी संवाद साधून या विद्यार्थ्यांची परीक्षा काही दिवसांनी घेण्याची विनंती त्यांना केलेली आहे. तसंच जखमी विद्यार्थ्यांच्या उपचारासाठी मदत करण्याचीही मागणी रासने यांच्याकडून मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या सर्व विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार करण्याचे आदेश दिलेत. तसंच त्यांच्या उपचारांना खर्चही सरकारकडून केला जाणार आहे. या विद्यार्थ्यांच्या परीक्षेबाबत काही वेगळा मार्ग निघू शकतो का यावर विचार केला जाणार असून विद्यार्थ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेण्याचं आश्वासनही मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर युवा सेनेच्या नेत्या शर्मिला येवले यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनीही जखमी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. हॉस्पिटलमध्ये आपण डॉक्टरांशी बोलणार असून जी मदत लागेल ती केली जाईल, तुम्ही कोणतीही काळजी करू नका, तुमच्या परीक्षेच्या बाबत आपण व्यवस्था करू, असं आश्वासनही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडून या विद्यार्थ्यांना देण्यात आलंय. या अपघातानंतर गंभीररित्या जखमी झालेला प्रशांत बनगर या विद्यार्थ्यांनाही माध्यमांना माहिती दिलेली आहे. प्रशांतच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्याचा पाय फ्रॅक्चर झालाय. प्रशांत मूळचा सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील आहे. शेती करणाऱ्या आई वडिलांचा मोठा अधिकारी होऊन सुखात ठेवायचं असं त्याचं स्वप्न होतं. लातूरच्या कृषी महाविद्यालयातून BScची डिग्री पूर्ण केल्यावर तो पुण्यात येऊन MPSCची तयारी करत होता. गेल्या 2 वर्षापासून तो दिवसातून 12-12 तास अभ्यास करत होता, पण पूर्व परीक्षेच्या आधीच त्याचा अपघात झाला. रविवारी राज्यसेवेची पूर्व परीक्षा होणार होती, त्यामुळे हॉल तिकीटची प्रिंट काढण्यासाठी मी लायब्ररीतून बाहेर आलो होतो. प्रिंट काढून झाल्यावर चहा घेऊन पुन्हा अभ्यासाला बसावं असा विचार करत मी चहाच्या टपरीवर गेलो. चहा घेत असतानाच भरधाव गाडीने आला आणि उडवला आणि सर्वच हरवून बसलो, अशी खंत प्रशांतने व्यक्त केली आहे. परीक्षेला जाण्याऐवजी मी हॉस्पिटलमध्ये अडकून पडलोय, आता माझी परीक्षा हुकणार याचा आपल्याला सगळ्यात जास्त दुःख असल्याचं प्रशांतनं सांगितलंय. दरम्यान दारू पिऊन गाडी चालवणारा कॅब चालक जयराम मुळेसह गाडीचा मालक आणि सहप्रवाशाची पोलिसांकडून कसून चौकशी केली जाते. त्यांच्यावर कठोर गुन्हा दाखल करण्याची कारवाई केली जाते. आता या तिघांना कोणती शिक्षा होणार? पूर्व परीक्षा देण्याआधी अपघात झालेल्या MPSCच्या त्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेबाबत सरकार आणि राज्यसेवा आयोग कोणता निर्णय घेणार? या अपघातामुळे त्यांचं वर्ष वाया जाणार की काय? त्यांना दिलासा मिळणार? हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या या प्रकरणाबद्दल काय प्रतिक्रिया आहे? पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी ह्यातला मधला रस्ता काढायचा विचार केलेलाच आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे, मुलांना देखील MPSCच्या विद्यार्थ्यांना देखील सांगितलेलं आहे, तुम्ही काही काळजी करू नका, आपण याच्यातून कुठला तरी रस्ता काढू. तर हे एक त्यांच्यासाठी दिलासादायक गोष्ट आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आपण देवाकडे प्रार्थना करू की ही मुलं लवकरच बरी होऊ दे. आणि जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या.
तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.